कल्पना करायची या ब्रह्मांडामधली सगळ्यात चांगली शक्ती, जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती आपल्या श्वासासोबत आतमध्ये येते. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. आज पौर्णिमेचा सुंदर दिवस आणि श्रावणी सोमवार. आपल्या स्वतःला चंद्रप्रकाशात बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. जलतत्व म्हणजे चंद्रतत्वाला आपण सक्षम करत आहोत आज पौर्णिमेच्या दिवशी. खोल श्वास घ्यायचा, खोल श्वास सोडायचा. दोन्ही हात आपले सहस्त्रहार चक्रावर आहेत. पूर्ण लक्ष श्वासाकडे द्या. श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओम ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यांनी ओमचं उच्चारण करायचंय. सहस्त्रहार चक्रावर आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. ओम ऐकण्याचा प्रयत्न करा. पौर्णिमा असल्यामुळे जलतत्व आणि श्रावणी सोमवार. ओम ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. पूर्ण ध्यान आपण ओमचं करत आहोत, शिवशक्तीचे करत आहोत. श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा.
सहस्त्रहार चक्रावर आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. ओमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. चंद्रप्रकाशामध्ये स्वतःला बघायचंय. जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सगळ्या चांगल्या शक्तींचे, शिवतत्वाचे ओमद्वारे. पाण्याच्या आवाजासोबत आपण ओम पण ऐकत आहोत. खूप आभार मानायचे शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा.
खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे. सावकाश दोन्ही हात आज्ञा चक्रावर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्यायचंय. चेहऱ्यावरचा प्रत्येक अवयव आपला छान काम करतोय. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. आपल्या दोन्ही कानांनी आपण चांगले स्तोत्र, चांगले मंत्र ऐकत आहोत. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. चंद्रतत्वाला, जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत ओमद्वारे. आपल्या स्वतःचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र आहेत, त्या चक्रांना आपण ऊर्जा देतोय ओमच्या स्वरूपात. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. शरीरात ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
आज्ञाचक्रामधनं पौर्णिमेच्या सुंदर चंद्राला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अवयवापर्यंत या चंद्राचा प्रकाश पोहोचत आहे. खूप आभार चंद्रतत्वाचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून तळहातावर ओम काढा, रेखीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सक्षम शिवतत्वाद्वारे वायुतत्वामार्फत आपले सक्षम हृदय अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे शिवतत्वाचे ओमद्वारे. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवायचे.
प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. सक्षम फुफ्फुसाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. आज पौर्णिमेचा सुंदर दिवस. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना मनापासून डोकं टेकवून नमस्कार करा. अग्नितत्वाशी संबंधित असलेल्या हा देवता, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि ओमचं उच्चारण करायचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा, चंद्रभागा, पंचगंगा या पवित्र नद्यांचे, त्यांच्यामध्ये असलेल्या अमृतमय जलाचे आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी संबंध.
या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. चंद्रतत्वाचे, चंद्रग्रहाचे खूप आभार, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. पृथ्वी तत्वाशी संबंधित मूलाधार चक्र, पृथ्वी तत्व ह्या धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस जास्त दृढ होत आहे. या पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. प्रत्येक चक्रामधील चंद्र तत्वाला आपण सक्षम करत आहोत. खूप आभार पौर्णिमेच्या चंद्रबिंबाचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक नवीन तयार होणाऱ्या पेशी, प्रत्येक स्नायूंचे, प्रत्येक हाडांचे खूप आभार ओमद्वारे. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून गुडघ्यांवर काढायचे ओम. रेकीचे चिन्ह काढा पारंपरिक. खूप आभार आपल्या सक्षम दोन्ही गुडघ्यांचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांखाली ठेवा. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे. प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवायचे. सक्षम घोट्याच्या आतमधला प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय ओमद्वारे. प्रत्येकामधील जलतत्व, चंद्रतत्व आपण सक्षम करत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. खूप आभार प्रत्येक क्षणाला वैश्विक शक्तीचे ओमद्वारे. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. खूप आभार आपल्या सक्षम तळपायांचे ओमद्वारे.
खूप आभार मानायचे आपल्या सक्षम पावलांचे. सावकाश दोन्ही हात समोर घ्यायचे. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात म्हणजेच आजच्या पौर्णिमेच्या सुंदर चंद्रप्रकाशात स्वतःला बघा. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे चंद्रतत्वाचे, जलतत्वाचे, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.